नमस्कार मंडळी, लोकप्रिय कार्यक्रम बिग बॉस मराठी पाच मध्ये दररोज नवीन काहीतरी पाहायला मिळते. त्यात घरातील सदस्य दररोज नवीन काहीतरी राडा घालतात. घरातल्या दोन ग्रुपमध्ये वाद पाहायला मिळतात. आता कुठे घरातल्या काही सदस्यांना खेळ समजू लागला आहे, मात्र काही सदस्य अजूनही मागे आहेत, तर काही एकमेकांच्या मागे लपून वार करतात. मात्र हा खेळ आहे, त्यामुळे यातून दर आठवड्याला घरातून एक सदस्य बाहेर जाणार आहे. आता या आठवड्यात तिथे कुणाचा नंबर लागतोय हे जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. तर मंडळी, या आठवड्यातील कुठला स्पर्धक बाहेर जाणार आहे जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर या आठवड्यात सूरज चव्हाण, निकी तांबोळी, योगिता चव्हाण, पॅडी कांबळे, घनश्याम दरोडे आणि निखिल दामले हे घरातील सदस्य नॉमिनेट झाले आहेत. मात्र यातील सूरज आणि योगिताला चाहत्यांचा फुल सपोर्ट आहे. सूरज याही आठवड्यात पहिल्याच क्रमांकावर आहे, म्हणजे तो बाहेर जाण्यापासून सेफ आहे. त्यानंतर निकी आहे, तर तिसऱ्या स्थानावर योगिता चव्हाण आहे. या दोघीही बाहेर जाण्यापासून सेफ आहेत. चौथ्या स्थानावर पंढरीनाथ कांबळे आहेत, तर शेवटच्या दोन स्थानावर घनश्याम दरोडे आणि निखिल दामले आहेत. त्यातील घनश्यामचे ओठ कालपर्यंत थोडे वाढले आहेत, त्यामुळे निखिल अगदी तळाला आहे. यापूर्वी रितेशने निखिलला डबल ढोलकी म्हटलं होतं, तर या आठवड्यातही त्याला रितेशचा ओरडा पडला आहे. त्याचा खेळ मुळीच चांगला नसल्याचं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सध्याच्या वोटिंगनुसार घरातून या आठवड्यात निखिल बाहेर जाऊ शकण्याची शक्यता दाट आहे. निखिलने या अगोदर रमा राघव या मालिकेतून आपली ओळख निर्माण केली आहे. आता तो बिग बॉस मराठी सीझन फाईव्हमधून खरंच बाहेर जाणार आहे का हे पाहण्यासाठी नेटकरी उत्सुक आहेत.